या आंदोलनाचं जे नेतृत्व करत होते परभणी जिल्ह्याचे चळवळीचे नेते, लोकनेते विनय वाकोडे, त्यांनी या आंदोलनाला हाताळलं, परभणी शांत ठेवलं. पण त्यांना सुद्धा पोलिसवाल्यांनी एक नंबरचा आरोपी केलं आणि त्यांना सुद्धा धमक्या दिल्या, अटक करू तुम्हाला, असं एवढं प्रेशराईज केलं की त्यामध्ये सोमनाथचा पंधरा तारखेला मृत्यू झाला, सोळा तारखेला त्याची अंत्ययात्रा झाली सहा वाजता आणि एक तासाने लोकनेते विनय वाकोडे यांना त्याचा धक्का आला. हे प्रेशर ते सहन करू शकले नाही. आम्ही बत्तीस दिवस परभणीमध्ये या प्रकरणात न्याय मागितला, पण आम्हाला कुठलाही न्याय भेटला नाही. धरणे आंदोलन आम्ही केलं. त्यामुळं आम्ही सर्व या महिला आमची सर्व तरुण घेऊन सतरा तारखेला परभणी लॉंग मार्च घेऊन निघालो होतो. नाशिकला आमचा प्रशासनासोबत चर्चा होत होती कंटिन्यू आणि नाशिकला एक मागणी आमची त्यांनी पूर्ण केली की चार जण सस्पेंड केले पोलीसवाले आणि बाकी मागण्यांसाठी त्यांनी आम्हाला टाईम मागितला, तर आम्ही त्यांना टाईम दिला, पण त्यांनी काहीच केलं नाही. आमची चर्चा झाली परभणीला, त्यांनी काही केलं नाही. नसल्यामुळं आम्ही नाशिकहून दोन तारखेला पुन्हा हा लॉंग मार्च घेऊन मुंबईच्या दिशेने निघालो.
अ, किती लोक तुमच्या मोर्चामध्ये सहभागी झाले?
आमच्या मोर्चामध्ये शेकडो लोक आहेत. आता आमच्या मोर्चा जो परभणी निघाला होता, दहा हजार लोकांचा माप त्यावेळेस होता. हा लो- मार्च थांबला, पुन्हा प- नाशिकहून निघाला. मुंबईमध्ये दहा तारखेला आम्ही पोहोचणार आहोत. मुंबईमध्ये आमच्या चळवळीचे सर्व नेते या मोर्चाचं नियोजन लावत आहेत आणि परभणीहून आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही पर महाराष्ट्रात मुक्काम केलेला आहे या लॉंग मार्चचा, तिथून हजारोच्या संख्येने भीमसैनिक, महिला बांधव हे सर्व या लॉंग मार्चमध्ये दहा तारखेला मुंबईत सहभागी होणार आहेत.
ए म्हणतात.
आम्ही सी एस टीच्या समोर रस्ता रोखण्याचं काम, मुंबई बंद करण्याचं काम हा मोर्चा करणार आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, आमचा जीव गेला तरी चालेल. आमचं ब्रीद वाक्य आहे, आम्हाला न्याय द्या नाही तर आमचा जीव घ्या.
अच्छा, नक्कीच. अ, तुमच्या ह्या मोर्चा अ, तुम्ही आता अ, परभणीपासून महाराष्ट्रामध्ये समर्थन कसं लोकांचा प्रतिसाद कसा?
आम्हाला जागोजागी आमच्यासोबत गाड्या आहेत, आम्हाला कुठेही काही कमी पडत नाही. आमचा जो समाज आहे आंबेडकरी समाज, नाशिकपासून निघालो आम्ही, नाशिकच्या लेणीपासून निघालो, तिथून आमच्या प्रत्येक जागी आम्हाला आमचं जेवणाची व्यवस्था करतायत, आमची राहण्याची व्यवस्था करतायत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आशिष भैया आणि सर्व परभणीच्या या आंदोलनामध्ये आम्ही तुमच्यासोबत मुंबईला दहा तारखेला येणार आहे. ते सोबत येत आहेत, पुढच्या स्टॉपपर्यंत, पुढच्या स्टॉपपर्यंत, पुढच्या स्टॉपपर्यंत येत आहेत. असे स- सर्व समाज आम्हाला ताकद देण्याचं काम करत आहे. महाराष्ट्रातून पूर्ण जनता हे आंदोलन बघत आहे. परभणी जसा बीडमध्ये न्याय भेटला तसा परभणीमध्येच न्याय भेटत नाही. सरकार देवेंद्र फडणवीस जे सरकार आहे, बौद्धांच्या विरोधात असलेलं सरकार आहे असं मला इथं म्हणायचं आहे. कारण की बौद्धांचं एवढं मोठं झालं, जिथं पोलीसवाल्यामुळे एखादा जीव गेला, एका एक नेता गेला, आमच्या चळवळीचं किती महिलांच्या लेकराला हाट हाड्या तुटले, बत्तीस पोराला एवढं मारलं, त्याच्यातले सगळे फ्रॅक्चर आहे, त्यांना न्याय कोण देणार? हे देवेंद्र फडणवीस सरकार न्याय देत नाही म्हणून आम्ही बिचारे पायाला फोडे असतो या महिला पायाने चालायला मुंबईकडे.
अ, नक्कीच. अ, या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत नाशिक नंतर शा- शहापूर परत पोहोचला, तुम्ही ठाणे जिल्ह्यात आलात. अ, कोणी येऊन भेटलं का राजकीय किंवा नेते काय?
आमचं बोलणं चालू आहे. काल परवा या महाराष्ट्राचे ॲडिशनल डी जी आहेत रामानंद साहेब, सुनील रामानंद, ते प्रशासनाकडून आले होते आम्हाला बोलण्यासाठी. आणि काल त्यांनी आम्हाला मुख्यमंत्र्याचा वेळसुद्धा घेतला होता. मुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटायचं होतं, पण साडेतीनची मिटिंग होती आमची, काय आम्हाला जाण्याला वेळ झाला, त्यांच्यासोबत चर्चा नाही झाली. पण जे महाराष्ट्राचे राज्य गृहमंत्री आहेत भोईर साहेब, त्यांच्यासोबत आणि आमच्या मेघना पालकमंत्री मेघना बोर्डे यांच्यासोबत चर्चा झाली. पण त्या चर्चेमध्ये बी त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही आता आम्हाला आश्वासन देऊ नका, आश्वासनावर आता हा मोर्चा थांबणार नाही, लेखी बी थांबणार नाही. आम्हाला आता रिझल्ट पाहिजे, रिझल्ट भेटत नाही. नार्को टेस्ट झाली पाहिजे त्या त्या याची सोपान पवारची. नार्को टेस्ट करत नाहीत, ते म्हणतात की त्याची मेंटल परिस्थिती जेव्हा चांगली होईल तेव्हा नार्को टेस्ट करू. म्हणजे पूर्ण आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. त्यामुळं आमची कालची बैठक निष्फळ आहे. अजूनही चर्चा करायला येते. आमचं आमचं त्यांना म्हणणं आहे की ठाण्यापर्यंत आम्हाला जर आम्ही ठाण्याच्या पुढे गेलो तर मग तुम्ही आमच्याकडे येऊ बी नका, आम्ही मुंबईला येऊन तुम्हाला भेटू.
नक्कीच या ठिकाणी हे मोर्चेकरांचं म्हणणं आहे की परभणीत झालेल्या ज्या काय संविधानाच्या विटंबनेबाबत आम्ही मोर्चा.